आणि आपल्याशी संवाद साधत असताना खऱ्या अर्थानं दुर्दैवाने मांडावं लागतंय की या जिल्ह्यामध्ये प्रशासन आहे की नाही हा पहिला प्रश्न पडलेला आहे. कारण अवकाळी पावसात झोडपून काढल्यानंतर, अवकाळी पावसाने झोडपून काढल्यामध्ये अनेक ठिकाणी झाडं पडली, अनेक ठिकाणी परिस्थिती गंभीर झाली. लाईट तर अनेक गावामध्ये महिना महिनाभर लाईट येते जाते अशी परिस्थिती सध्या जा आहे. गेले वीस दिवस पाऊस पडल्यानंतर सुरुवातीचे आठ आठ दिवस, दहा दहा दिवस पूर्ण जिल्हा अंधारमय होता. ही परिस्थिती इथे परिस्थिती आहे. आरोग्याची तीच यंत्रणा आहेत. या सर्व याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाची अनेक कामं म्हणजे शासन जी आर असताना सुद्धा पूर्ण झालेली नाही. म्हणजे पंधरा मे पर्यंत शासन जी आर आहे ती सगळी सार्वजनिक बांधकाम विभागाची कामं ही खऱ्या अर्थानं पंधरा मे पर्यंत पूर्ण करायची, परंतु ही पूर्ण न झाल्यामुळे अनेक ठिकाणी
तेच नाही. तेच तेच तेच.
अनेक ठिकाणी परिस्थिती गंभीर झाली. आणि यामध्ये मळगाव घाटामध्ये मी यापूर्वी सुद्धा हा प्रश्न मांडला की मळगाव घाटामध्ये रेमो मॅथ्यू म्हणून अपघाती अपघात झाला, त्यांना गाडी घसरली आणि त्या ठिकाणी त्यांची ते मयत पावले.
प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे.
या सगळ्यामध्ये आज रोजीपर्यंत म्हणजे ह्या गोष्टीला वीस दिवस जाऊन गेले, तर ह्या सर्व गोष्टीमध्ये आजपर्यंत कुठच्याही तऱ्हेची पोलीस स्टेशनला म्हणजे मी त्यावेळी मागणी केली होती, या सगळ्या तो प्रकार ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे म्हणजे ज्या पद्धतीने ते ठेकेदाराने तिथे थूक लावण्याचं काम केलं, गॅस पाईपलाईनचं काम करत असताना त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा दुर्लक्ष, वन विभागाने तिथे एरवी मात्र सगळे कामं करायला अडचणी करतो, मात्र गॅस पाईपलाईनला मात्र परमिशन देणं, या सगळ्या याच्यात भोंगळ कारभारामुळे त्या मृत्यूस कारणीभूत आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई, चौकशी करून योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. परंतु वीस दिवस झालेले आहेत, या गोष्टीला कुठेही कोणी दखल घेतलेली नाही. या दुर्दैवाची गोष्ट प्रशासनाने पण घेतली नाही आणि कुठच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा घेतली नाही. म्हणजे आमदार, खासदार असतील, पालकमंत्री असतील, याची खऱ्या अर्थाने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अपघात होतो अवकाळी पावसामध्ये आणि या पावसाळी अपघातामध्ये एखादा मृत्युमुखी पडतो तर त्या ठिकाणी त्या लोकप्रतिनिधी दखल घेऊन योग्य ती कारवाई खरा करताना प्रशासनाला करायला लावल्या सांगितली पाहिजे होती. परंतु कुठच्याही तऱ्हेची यामध्ये लोकप्रतिनिधी सुद्धा गंभीर दिसत नाही. हे दुर्दैवाचं म्हणजे लोकप्रतिनिधी सुद्धा आता कामापुरते झालेले आहेत अशा तऱ्हेची परिस्थिती झालेली आहे.
खरं तर काही जणांनी आक्रोश मोर्चा काढू म्हणून सांगितलं, म्हणजे ह्या सगळ्या अवकाळी पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आक्रोश मोर्चा करून अप्रत्यक्षरित्या त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी त्यांची निष्क्रियता समोर आणलेली आहे. म्हणजे हे सरकार निष्क्रिय आहे. हे लोकप्रतिनिधी आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, कामाचे नाही. त्यांना सरकार दरबारी म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दारी वजन नाही त्यांचं, इथल्या जनतेला ते न्याय देऊ शकत नाही, हे अप्रत्यक्षरित्या सिद्ध झालेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आक्रोश मोर्चा काढून जनतेची दिशाभूल केली जाते. तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही तिथल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुमचे आहेत, तुम्ही त्यांना सांगा आपल्या इथल्या जनतेचं कशा तऱ्हेने कोकमचं नुकसान असेल, आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, अनेक फळ फळांचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, त्याला तातडीने मदत मिळाली पाहिजे. आमची मागणी आहे या सरकारने येत्या आठ ते दहा दिवसात जाहीर करावं कोकण सिंधुदुर्गासाठी की इथल्या झालेल्या फळ फळांचं नुकसान हे शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, अन्यथा आम्हाला आंदोलन छेडावं लागेल. या सगळ्या याच्यामध्ये आज मात्र लोकप्रतिनिधी मात्र मूक घेऊन गप्प आहेत. इथल्या शेतकऱ्यांना हे सरकारने अनेक वेळा सांगून गेलं की शेतकऱ्यांबद्दल आम्हाला आपुलकी आहे, शेतकऱ्यांबद्दल तळमळ आहे, परंतु ही फक्त बोलण्यापुरती आहे, ही कुठेही दिसलेली नाही आणि म्हणून ह्यांना आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ येते की काय अशी परिस्थिती झाली. म्हणजे जर शेतकऱ्यांबद्दल ह्यांना तळमळ असती तर शंभर टक्के ह्यांनी आज शासनाने सरकारने जाहीर केलं असतं की शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान हे एवढं एवढं आम्ही देतो, जाहीर केलं असतं, परंतु यांना कुठेही शेतकऱ्यांबद्दल आपुलकी राहिलेली नाही, हे सुद्धा इथे सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे इथे आज खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात सक्षम असा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे मला म्हणजे आता हे सिद्ध झालंय, त्याच्यामुळे मला वाटतं की इथे सक्षम असा लोकप्रतिनिधी म्हणजे पालकमंत्री असू दे, खासदार असू दे, आमदार हे सक्षम नाहीयेत, हे इथं सिद्ध झाले, कारण त्यांचेच पदाधिकारी आक्रोश मोर्चा काढायच्या परिस्थितीत पोहोचले.